बीडमधला बडतर्फ पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले याच्यावर सार्वजनिक शांततेचा भंग आणि लोकांना सरकारविरोधात हिंसाचार करण्यास प्रवृत्त करण्याच्या आरोपाखाली कारवाई करावी, असे निर्देश जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी दिले आहेत. कासले यानं परळी विधानसभा मतदारसंघात झालेल्या निवडणुकीनंतर समाजमाध्यमावरून केलेल्या आरोपासंदर्भात जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी एक परिपत्रक जारी करून कासले याचे सर्व आरोप फेटाळले आहेत. परळी विधानसभा मतदारसंघात निवडणूक झाल्यावर इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्र ज्या ठिकाणी सुरक्षित ठेवली जातात त्या स्ट्रॉंग रूमजवळ आपल्याला तैनात करण्यात आलं होतं. मात्र नंतर मतदान यंत्रात छेडछाड करण्यासाठी आपल्याला तिथून हटवण्यात आलं, असा आरोप कासले यानं समाजमाध्यमांवरून केला होता. या संदर्भात बीडच्या पोलीस अधीक्षकांकडून अहवाल मागवण्यात आला. या अहवालाची पाहणी केल्यानंतर असं निदर्शनास आलं की रणजित कासले याला 2024च्या विधानसभा निवडणुकीच्या काळात परळी विधानसभा मतदारसंघात निवडणुकीशी संबंधित कोणत्याही कामासाठी किंवा स्ट्रॉंग रूमची सुरक्षा अथवा मतमोजणी व्यवस्थेच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आलं नव्हतं. तर या कालावधीत कासले बीडच्या सायबर पोलीस ठाण्यामध्ये तैनात होता, असं जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या पत्रकात स्पष्ट करण्यात आलं आहे. या पत्रकात दिलेल्या माहितीनुसार इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र आणि स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षेसाठी त्रिस्तरीय सुरक्षा प्रणाली तैनात करण्यात येते. पहिल्या स्तरामध्ये केंद्रीय सुरक्षा दलाचे रक्षक, दुसऱ्या स्तरामध्ये राज्य राखीव पोलीस दल आणि तिसऱ्या स्तरामध्ये जिल्हा पोलीस दलाचे कर्मचारी तैनात असतात. म्हणजेच पहिल्या दोन स्तरांमध्ये केंद्रीय आणि राज्य राखीव पोलीस दलाचे कर्मचारी असल्याचं स्पष्ट होत आहे. सध्या बडतर्फ करण्यात आलेला पोलीस उपनिरीक्षक रणजित कासले याला समाजमाध्यमावर निराधार, बेजबाबदार आणि चुकीची वक्तव्य करण्याची सवय जडलेली आहे. त्याने वारंवार माननीय मंत्री, विविध लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांविरोधात अवमानकारक आणि निराधार आरोप केले आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे एका व्हिडिओमध्ये त्याने स्वतःच आपण मद्याच्या अंमलाखाली अशा प्रकारची वक्तव्य करत असल्याचं कबूल केलं आहे. त्याचं हे वर्तन केवळ त्याच्या वैयक्तिक बेशिस्तीचा दाखला नसून सार्वजनिक व्यवस्था आणि कायदा सुव्यवस्थेसाठी गंभीर धोका असल्याचं जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांच्या पत्रकात नमूद केलं आहे. त्यामुळे रणजित कासले याचे आरोप निराधार, बेजबाबदार आणि निवडणूक प्रक्रियेबाबत विनाकारण संशय निर्माण करणारे आहेत, असा निष्कर्ष जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी काढला आहे. संरक्षण क्षेत्रातल्या आत्मनिर्भरतेसाठी सरकार वचनबद्ध.